गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि ॲक्च्युली ना आजचा ब्लॉग आपल्याला लोधामधून सुरू झालेला आहे आणि मी आलेला आहे लोधामध्ये, का तर तुम्हाला पुढे समजेलच, कारण मी सांगण्याआधी तुम्ही डेकोरेशन बघून म्हणाल वाव काय डेकोरेशन आहे. चला तर मग पटकन आपण वर जाऊ आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवते की किती भारी आहे वगैरे. ड्रेस घातलेला आहे, साडी नेसणार होते बट थोडीशी तब्येत डाऊन होती, त्यामुळे विचार केला की नको चला आपण ड्रेस घालू. पोचलेला आहे तर डेकोरेशन बघून वाव, एक नंबर डेकोरेशन झालेलं आहे. मी आजपर्यंत असं हळदी कुंकूचं डेकोरेशन खरंच बघितलेलं नव्हतं. मस्त केलेलं आहे. का तर उत्कर्षाची पहिली संक्रांत आहे. काकू तर खूप हौशीच आहेत, सो कशात काही कमी पडू देत नाही आहेत. डेकोरेशन असू देत किंवा कोणताही फंक्शन त्यांच्या घरी असू देत, बघण्यासारखं असतं आणि एक काहीतरी नवीन असतं, त्यामुळे ना की पूर्ण भारावूनच जातो आम्ही सगळे. सो डेकोरेशन एक नंबर झालेलं आहे आणि त्यांच्याकडे एवढे छान छान वस्तू आहेत ना की ते बघितल्यावर की बाबा नाही खरंच एवढे सगळ्या गोष्टी परफेक्ट असतात, त्यामुळे खरंच खूप भारी वाटतं. डेकोरेशन एकदा नक्की बघा, तुम्हीही तुमच्या घरी ना हळदी कुंकूसाठी करू शकता, एकदम मस्त. आणि मला एक वाटलं मी अजून हळदी कुंकू केली नाही आहे, हे बरं वाटलं असं वाटलं, कारण सगळ्यांचे डेकोरेशन बघून थोडं काहीतरी आपण कॉपी पेस्ट करूच असा माझ्या मनात विचार आलं. आणि काय एक एक डेकोरेशन, अरे वा. मी अजून हळदी कुंकूला जाणार ना त्यावेळेला तिथलं मी तुम्हाला नक्की दाखवत जाईन डेकोरेशन वगैरे सगळं. तोपर्यंत आत्ता इथं बघून घ्या, मस्त अशी तयारी काकूनी केलेली आहे. तर ह्या आमच्या सगळ्या स्वाध्यायभिषीच्या लेडीज लोकं आहेत, हे ऑलरेडी लोधाचे आहेत तिथे सगळे. आणि काकूंची तयारी बघूनच सगळे ओ my God, हे आपल्या काकू. चला तर मग आपण तयारीला लागू. आता हळदी कुंकू का आणि कशासाठी करतात ज्यांना माहिती आहे ना तर त्यांनी मला खरंच पटकन कमेंट करून सांगा. सायमल्टेनियसली इकडे जेवणाची ही तयारी सुरू आहे. काय काय मेनू असणार आहे तेही आपण नंतर बघू. मस्त अशी उत्कर्षा तयार होत आहे आणि आपला पारसदादा उत्कर्षाला तयार करतोय. आणि मी ॲक्च्युली ना की रीलसुद्धा बनवणार आहे, सो नक्की आय डीवरती जाऊन चेक करा. मस्त असं मी रील बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळे असे थोडे व्हर्टिकल हॉरिझॉन्टलमध्ये मी घेतलेलं आहे. आपली क्यूटशी अशी परी आलेली आहे उत्कर्षा. सो हिची आज पहिली संक्रांत आहे. सो चला तर मग आपण लगेच तिला शुभेच्छाही द्यायच्याच आहेत. खूप छान आहे, सुंदर आहे, बोलायला खूप गोड आहे.
शिजूने दीदीचं मॅचिंग केलं एकदम.
बाबांना.
ॲक्च्युली खरंच हळदी कुंकू का सेलिब्रेट करतात किंवा का साजरा करतात किंवा त्याला काय महत्त्व आहे, ज्यांना माहिती असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता माझ्या माहितीनुसार की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हळदी कुंकू साजरी करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे. हा एक सामाजिक आपला कार्यक्रमच असतो. समाजातील बांधिलकी वाढतो. हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो किंवा घरी आपल्याला एकत्र आमंत्रित केलं जातं. या सुवासिनी साक्षात आदिशक्तीचे स्वरूप म्हणून आपल्या घरामध्ये येतात आणि आपण जेव्हा त्यांना हळदी कुंकू लावतो तेव्हा साक्षात आदिशक्तीचे रूप हे जागृत होतं. त्यामुळे आपण अप्रत्यक्षरित्या देवीची म्हणजेच आदिशक्तीची पूजा करतो. सोबतच आपण हळदी कुंकूबरोबरच सुवासिनींना वाण म्हणून एक छानशी अशी भेटवस्तू देखील दिली जाते. हे अशा प्रकारे तर हळदी कुंकू आपण सेलिब्रेट करत असतो. तर तुम्ही नक्की कोणत्या पद्धतीने करता, तर का करता, कशासाठी करता, तर हे नक्की मला कमेंट करून सांगा. ॲक्च्युली खरंच सांगू का की जसं आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे ना, तर आमच्या घरी असा हळदी कुंकू वगैरे आधी काहीच प्रकार असा काहीच नव्हता. जसं मी पुण्यात आले तसा मी करायला सुरुवात केली, कारण मला ना खरंच खूप सगळ्यांना छान असं इन्व्हाइट करून घरी बोलवून छान ओटी भरून किंवा हळदी कुंकू लावून वगैरे पण पाठवणे किंवा त्यानिमित्तानं आपल्या घरी सगळे येतात, एकत्र भेटतो वगैरे, खरंच खूप भारी वाटतं. म्हणून मी ह्या सुरू केलेले होते. तर त्याचं खरं महत्त्व मला नंतर नंतर समजत गेलं की बाबा कशासाठी करतात किंवा का करतात. मग मी घरी सांगितले, मग घरी सांगितल्यावर आता ना की ॲक्च्युली खरंच गावाकडे सुद्धा हळदी कुंकू आता खरंच करतायत.
आणि खूप छान पद्धतीने हळदी कुंकू गावाकडे सुद्धा केली जाते. एकदम छान Decoration, खूप छान गेम्स वगैरे, आयडियाज वगैरे खरंच खूप सगळ्यांना छान येतात. त्यानिमित्ताने एकत्र येतो, छान गोष्टी शेअर होतात, मस्त वाटतं.
हे असं काय नाही.
खरंच खूप छान वाटतं. आणि ॲक्च्युली एवढी आपली पिढी वाढत चाललेली आहे, आपल्या आपल्या काळामध्ये ना ह्याच जो काही आपला कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा तो आत्तापर्यंत स्टील कंटिन्यू राहिलेला आहे. सगळे पिढी बदलले, सगळ्या गोष्टी झाल्या, नवीन नवीन सगळ्या गोष्टी येत आहेत, तरी हळदी कुंकू खूप पूर्वीपासून चालत आलेला आत्तापर्यंत स्टील कंटिन्यू आहे. खरंच खूप भारी वाटलं. आणि म्हणजे प्रत्येक सणामागं, प्रत्येक कार्यक्रमामागे कुठली तरी एक आपली प्रथा रेडी सुरू आहे ना, तर त्याच्या पाठीमागं काहीतरी एक उद्देश आहे. तो उद्देश आत्तापर्यंत सुरू आहे, याचंच खरंच खूप भारी वाटलं. चला तर मग पटकन ॲक्च्युली जेवणाचा ब्लॉग विसरला माझ्याकडनं घ्यायचं, तर ताईने ॲक्च्युली खरंच खूप भारी प्लॅनिंग केलेलं आहे. प्लॅनिंग करायचं किंवा त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे. मस्त असं पुरणपोळी आमटीचा बेत आहे. सेकंड थिंग, त्यांनी बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी ठेवलेली आहे, भरली वांगी. नंतर परत चपाती आहे, पुरणपोळी, पनीरची भाजी, सॅलॅड आणि मस्त असं नंतरनं पान. वाव, मस्त एक नंबर तयारी केलेली आहे. प्लॅनिंग कसं करायचं, Decoration कसं करून घ्यायचं आणि एवढे छान मस्त आयडिया आहे, एक नंबर आहे.
चला तर मग ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि ह्या व्हिडिओमधून कुणाचं काही मन दुखवलं असेल तर क्षमस्व. आणि असाच छान ब्लॉग आपण परत नंतर करत जाऊ. नंतर ॲक्च्युली इथंच हा ब्लॉग मी एंड करते, कारण आपल्याला इथून नंतर आपल्याला मॅच बघायला जायचं आहे. आपल्या सोसायटीची लिगसी टीमकडं म्हणजे बिल्डरांच्याकडंच अरेंज झालेली आहे ती मॅच. सो तिकडे जायचं आहे. सो ते पार्ट उद्या कंटिन्यू करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि नक्की नेक्स्ट ब्लॉग बघा. आपली मॅच आहे, सो आपण एन्जॉय करू नक्की. Bye bye, take care.
आणि महावीर निर्वाणला हे दिवे आणायचे आणि त्या उसमें ना मैंने जो बांध दिया नीचे का, उसमें प्लेट है, प्लेट है और ये ऊपर का दिया है, वो प्लेट में दिया रख के अपन महावीर निर्वाण के दिन फोटो खींचेंगे आप इस हिसाब से दिया है.
काकूंचं सगळं छानच असतं. हो हो, सगळे विचार करून देतात. हो हो, ठीक आहे. हां.